आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, देवदासीला घरकुल, देवदासीला घरकुल.
माझं नाव अशोक भंडारे, माजी नगरसेवक, kolhapur महानगरपालिका, नेहरू युवा देवदासी विकास मंडळ kolhapur जिल्हा या संस्थेचा मी अध्यक्ष आहे. गेली बत्तीस वर्ष महाराष्ट्र शासनाने दलित समाजातील देवदासींच्या अभ्यास गटाच्या शिफारशी स्वीकारल्या, परंतु बत्तीस वर्ष फक्त pension त्यांना दिली शंभर रुपये, बाकीचा बाकीच्या शिफारशी आहेत त्याची कृतीशील अंमलबजावणी या सरकारनं केलेली नाही. म्हणून आम्ही गेली बत्तीस वर्ष kolhapurात हे आंदोलन करतोय. देवदासींना घरकुलासाठी जागा मिळावी, त्यांचं पुनर्वसन व्हावं आणि त्या अंधश्रद्धेमधून बाहेर पडाव्यात अशी आमची ही योजना आहे आणि शासनालाही ती मान्य आहे. शासनाचं तत्वता ह्या देवदासी महिलांना जागा देण्याचं मान्य केलेलं आहे, परंतु आम्ही कित्येक वर्ष कित्येक वर्ष आम्ही आंदोलन करून जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे निवेदन सादर करतोय, ते म्हणते आम्ही शासनाकडे पाठवतो, आज करतो उद्या करतो. या प्रसंगी या विषयावर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये गेली पाच वेळा आमच्या बैठका झाल्या. अमोल येडगे साहेबांच्याकडे तीन वेळा आम्ही निवेदन दिली, तेली साहेबांच्याकडे आम्ही पाच वेळा निवेदन दिली. आज करतो उद्या करतो, आज करतो उद्या करतो. आता जागेचा प्रस्ताव देऊन आम्ही पंधरा वर्ष झाली, आपण अजून जागा दिलेली नाही. आमच्यानंतर अनेक धनधान्य लोकांना, अनेक सोसायटीला जागा दिल्या, मोठ्या मोठ्या संस्थांना जागा दिल्या, पण ह्या महाराष्ट्रातील दलित समाजाच्या अंधश्रद्धेला बळी पडलेल्या देवदासीला शासनानं काहीही दिलेलं नाही. शासन म्हणतंय आम्ही पुरोगामी आहोत, शासन म्हणतंय आम्ही पुरोगामी आहोत, परंतु शासन पुरोगामी नाही. दलित समाजावर अत्यंत अन्याय आहे. ज्या ब्याण्णव साली महाराष्ट्र शासनानं अभ्यास गट नेमला होता, तो अभ्यास गटाच्या शिफारशी विनाशर्त राज्य शासनानं स्वीकारल्यात, त्याची एकही अंमलबजावणी त्यांनी केलेली नाही. म्हणून त्याची अंमलबजावणी व्हावी, देवदासीला घरकुलासाठी जागा मिळावा, प्रधानमंत्री आवास योजनेत ह्या महिलांच्या घरकुलाचा समावेश करावा, अशी आम्ही आमची प्रमुख मागणी आहे.
kolhapurातल्या कुठल्या ठिकाणी जागा तुम्हाला देण्याचं आश्वासन देण्यात आलं?
आम्ही या ठिकाणी चार चार त्याला त्यांनी जागा आम्हाला चार जागा सुचवल्या आहेत. एक मार्केट यार्डमध्ये जागा सुचवलेली आहे, बोंद्रेनगरमध्ये सुचवली आहे, बावड्याची जागा सुचवली आहे, वाशी नाक्याची जागा सुचवली आहेत. अशा पाच जागा सरकारी त्यांनी आम्हाला उपलब्ध करून सुचवलेल्या आहेत. या जागेवर तुम्ही घरकुलासाठी आम्ही तुमचा प्रस्ताव मंजूर करतो, नाहरकत दाखला देतो म्हणून सांगितले, पण तो आता गेली पाच महिने आम्हाला आज या उद्या या आज या असे हेलपाटे घालावं लागतात.
जिल्हाधिकारी कार्यालयाकडून कोणतं आश्वासन देण्यात आले?
जिल्हाधिकारी आम तुम्हाला हरकत दाखला देतो, तुम्हाला प्रस्ताव मंजूर करतो, तुमचा जागा तुम्हाला देतो असं सांगितलेलं आहे, पण तो फक्त सांगतात आणि आम्हाला परत पाठवतात.
नुसतं सांगतात पण अजून काही केलं नाही. किती गुंठ जागा आहे किंवा किती ह्याच्यात एरिया दिला आहे, देण्यात आला आहे, काय मंजूर झाले असं?
आता ह्या जागाचा प्रस्ताव आमचा चालू आहे, तहसीलदार कार्यालयाकडे हा तो प्रलंबित आहे. तहसीलदार कार्यालय ह्याच्याकडे काय करायला पाहिजे ह्याची शिफारस करून कलेक्टरकडे पाठवायला पाहिजे. कलेक्टरने त्याच्यावर सही केली, ते शासनाकडे पाठवून शासनाने मंजूर दिली की हा प्रस्ताव आमचा मंजूर होतोय.
आम्ही या आधी सगळे या सगळे प्रस्ताव दिलेत, कागदपत्र सगळे पूर्तता केलेत, सात बारा उतारे दिलेत, नकाशे दिलेत, सगळा पूर्तता केलेली आहे. पण तो अजून तो कागदावरच आहे आणि तिथले अधिकारी दाद देत नाहीत. आज या उद्या या, दोन दोन महिने तीन तीन महिने एका ठिकाणी काम पडून आहे, काम सर पुढं सरकत नाही. तर ते काम सरकारला पाहिजे आणि आम्हा सर्वांना जागा मिळायला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी याच्यामध्ये आहे.
आजच्या या आंदोलनात किती महिला सहभागी आहेत?
आता ह्या आंदोलनामध्ये जवळजवळ हजार महिला आहेत. आज आम्ही आता हा मोठा morcha घेऊन जाणार आहे. आम्ही तिथं ठिय्या आंदोलन करणार आणि जोपर्यंत आमच्या मागण्या तुम्ही मंजूर करताय तोपर्यंत आम्ही ह्या जागेवर उठणार नाही, अशी आमची भूमिका राहील. आणि दर महिन्याला आम्ही आता हा morcha काढणार. जोपर्यंत आमच्या मागण्या मंजूर होत आहेत तर दर महिन्याला आम्ही morcha काढून आमच्या ह्या न्याय मागण्यासाठी आम्ही आंदोलन करणार. बत्तीस वर्ष आम्ही morcha काढतोय. गेली बत्तीस वर्ष सरकारनं आम्हाला न्याय दिलेला नाही. सगळ्यांना जागा दिल्या, आमच्या जागा दुसऱ्याला वाटप केल्या, परंतु देवदासीच्या मागणीचा प्रस्ताव नामंजुरी दिलेली आहे. आज या उद्या या, ही जागा देतो ती जागा देतो, ही आरक्षित आहे, याच्यावर अमुक आहे तमुक आहे, पडलेला अतिक्रमण केलेल्या जागा हजारो एकर अतिक्रमण केलेल्या जागा आहेत, अवैध धंद्यासाठी आहेत, त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहे शासन. परंतु आमच्या जागा ह्या रिकाम्या असलेल्या जागा सरकारकडे भरपूर जागा आहेत, पडीक जागा आहेत. आम्हाला कुठेही, आम्हाला ह्या अमक्या ठिकाणीच पाहिजे असं नाही, आम्हाला कुठेही kolhapur शहरा जिल्ह्यामध्ये कुठेही आम्हाला जागा द्या, आम्हाला राहायला आसरा द्या. आम्ही या ठिकाणी द्या, मोक्याच्या ठिकाणी द्या असं मागत नाही. गायला द्या द्या, पडीक जमीन असलेल्या द्या असं आम्ही मागतोय. पण तो शासन त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. नुसतं आम्हाला आश्वासन देत आहे, मिटिंग घेऊया, मिटिंगमध्ये मिटिंग घेऊया, चर्चा करूया, बोलवतात, मिटिंग घेतात आणि पुढं काहीच कार्य होत नाही. मग आम्हाला आंदोलन केल्याशिवाय आता पर्याय नाही. ह्या दलित समाजाच्या महिला आहेत, गोरगरीब आहेत, ह्यांना राहायला जागा नाही आणि ह्या शासनाच्या योजनेत तत्वतः त्यांनी मान्यता दिलेली आहे की ह्यांना जागा द्यावी म्हणून. त्या अहवालामध्ये आहे, अभ्यास गटाची यांनी शिफारस केली आहे, त्या शिफारशीमध्ये आहे की ह्या जागा ह्यांना द्यायला पाहिजे म्हणून. परंतु अजून त्याचा विचारच झालेला आहे. त्याची कृतीशील अंमलबजावणी करावी आणि ह्या सर्व सगळ्यांना जागा द्यावी आणि ह्या जागा दिल्यानंतर ह्याचा समावेश प्रधानमंत्री आवास योजनेत करावा अशी आमची मागणी आहे.